शरद पवार हे भटकती आत्मा आहेत असं विधान केलं होतं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी, जेव्हा ते पुण्यात बारामतीत Mahayuti च्या प्रचारासाठी आले होते किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा सुद्धा त्यांनी प्रचार केला, पुण्याच्याही सगळ्या भाजपच्या उमेदवारांचा त्यांनी प्रचार केला आणि त्यावेळच्या सभेमध्ये त्यांनी असं विधान केलं होतं की शरद पवार हे भटकती आत्मा आहे. या विधानाचा शरद पवारांनी खुबीनं वापर करून घेतला आणि ही आत्मा तुमची पाठ सोडणार नाही असं चॅलेंज सुद्धा दिलं. यामुळे Ajit Pawar दोन पाय दोन पावलं मागे त्यांना जावं लागलं. पुण्यामध्ये त्याचा त्यांना फटका सुद्धा बसला, महाराष्ट्रातही बसला, पण प्रामुख्यानं बारामतीमध्ये बसला त्यांना. आणि हे कमी म्हणून की काय, आता जेव्हा विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत त्यावेळी केंद्रीय गृहमंत्री नरेंद्र मोदींच्या नंतरचे दुसरे मंत्री अमित शाह यांनी विधान केलं आणि ते सुद्धा परत एकदा पुण्यात केलं, भाजपच्या अधिवेशनाच्या दरम्यान केलं की श पूर्ण भाषण अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता, पण त्यातलं मुख्य वाक्य जे सध्या गाजतंय ते म्हणजे शरद पवार ये भ्रष्टाचारियों के सरगना है, म्हणजे भ्रष्टाचार्यांचे शरद पवार हे नेते आहेत. पुन्हा एकदा वातावरण ढवळून निघालं. Ajit Pawar जे थोडेसे उभरे घेत होताना दिसत होते, नवीन स्टाईलनं नव्या अंदाजासह पक्ष सादर करण्याचा प्रयत्न करत होते, गुलाबी रंग आला होता त्यांच्या ड्रेसवर सुद्धा, पक्षावरती सुद्धा, पक्षाच्या झेंड्यांवर सुद्धा, तो परत एकदा थोडासा काळवंडला आणि त्याला कारण ठरलं हे विधान. कारण आता या विधानाचा वापर केला जाईल आणि अशाच प्रकारे अँटी शरद पवार किंवा शरद पवारांना शत्रू मानून, आणि ते साधारणपणे भूमिका स्पष्ट केलेली अमित शहांनी, ज्याचा उल्लेख मी माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये केलेला आहे पुढारी न्यूजवरच्याच, की अधिवेशनाचं सार म्हणजे विरोध ठाकरे पवार, तसंच चालू राहिलं तर याचा फटका मात्र अजित पवारांना बसेल आणि त्यामुळे Ajit Pawar पुन्हा एकदा अस्वस्थ आहेत असं चित्र आहे. आणि ज्यामुळे असं विचारावं असं वाटतंय, असा प्रश्न मनात येतो की Ajit Pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्यांची ही Mahayuti तून बाहेर जावी ही तो श्रींची श्रींची इच्छा आहे का, असा प्रश्न विचारावा असा वाटतो. नमस्कार, मी प्रसन्न जोशी, आपण पाहताय पुढारी न्यूजच्या यूट्यूब चॅनलवर आपला हा नेहमीचा कार्यक्रम charcha tar hoarach. आणि का नाही होणार, जर का शरद पवारांच्या विरोधातलं नॅरेटिव्ह सेट करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहांसारखे मोठे नेते असतील आणि त्यामुळे अडचण होणारी व्यक्ती त्यांच्याच कुटुंबातली, मात्र सध्या वेगळा खरं तर मूळच्याच पक्षावर दावा करत भाजपसोबत असलेले Ajit Pawar असतील तर चर्चा तर करावीच लागेल. पुढे जाण्यापूर्वी फक्त एक विनंती आहे की यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. pudhari news हा आमचा चॅनल फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर म्हणजे एक्स आणि फेसबुक आणि इन्स्टावरती सुद्धा, फेसबुकवरती, सगळ्या सोशल मीडियावर आहे, फॉलो करा. मी स्वतः सुद्धा फेसबुक आणि एक्सवरती ॲक्टिव्ह असतो, मला फॉलो करू शकता. तर सांगायचा मुद्दा असा की Ajit Pawar सध्या शांत शांत दिसतात.
लोकसभेच्या पराभवानंतर, आणि हा पराभव दोन पातळीला आहे, तीन पातळीला आहे खरं तर, Mahayuti चा परफॉर्मन्स महाविकास आघाडीच्या, पण त्यामध्ये अजित पवारांना फार असं पूर्ण धरता येत नाही, कारण ते नॅरेटिव्ह किंवा ती सगळी मांडणी किंवा तो सगळा प्रोजेक्शन हे नरेंद्र मोदी, भाजप चारसो पार इथपर्यंत येतं. पण तरी सुद्धा तो पहिला फटका, पहिला धक्का. दुसरा धक्का राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त एक खासदार निवडून येणं, ते सुद्धा स्वतःच्या बळावर, म्हणजे सुनील तटकरे. पण तिसरा धक्का तिसरा धक्का म्हणजे बारामतीमध्ये जिथे अजित पवारांची सगळ्यात मोठी लिटमस टेस्ट, अग्निपरीक्षा होणार होती, त्या बारामतीमध्ये सुद्धा अजित पवारांना आपल्याच घरचे असलेले उमेदवार म्हणजेच त्यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा पवारजी यांना निवडून आणता आलं नाही, त्या निवडून आल्या नाहीत आणि सुप्रिया सुळे निवडून आल्या. विशेषतः सगळ्या कागदावरच्या गणितामध्ये Ajit Pawar आणि त्यांचा गट म्हणजे सुनेत्राताई या जिंकून येणारच असं स्पष्ट दिसत असताना, कागदावरची गणितं सगळी फॉर असताना सुद्धा, आणि त्यामुळे Ajit Pawar थोडेसे कोशात गेले, फार बोलत नव्हते, फार पुढे येत नव्हते, चर्चा सुद्धा चालली होती, काय चाललंय काय अजित पवारांच्या मनामध्ये, सोडतायत की काय Mahayuti, असं सगळं चालू होतं. पण नंतर हळूहळू ते ऍक्टिव्ह व्हायला लागले, लोकांमध्ये मिसळू लागले, पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं देऊ लागले आणि अचानक असं सुद्धा कळलं की Ajit Pawar आता पूर्ण पक्षाचं पक्षाला रिवाईव्ह करतायत, एक त्याला रुपडं देतायत आणि त्या रुपड्यासाठी त्यांनी, मी योगायोगाने बहुधा त्यांच्या पक्षाला साजेसाच रंग घातलेला आहे, पण हा अक्षरशः योगायोग हे मला आता बोलताना जाणवलं, साधारण त्यांच्या त्यांच्या जो पक्षाचा रंग घेतलेला आहे त्यालाच साधर्म साधेल अशा प्रकारचा रंग माझ्या शर्टवरती आहे. पण सांगायचा मुद्दा असा की त्यांनी तो एक कलर घेतला, एक मांडणी केली, मग जॅकेट सगळी बदलली, थोडंसं जी तेलंगणामधली पार्टी आहे तेलंगणा राष्ट्र समिती, त्या पक्षाचं जे रुपडं होतं तशाच प्रकारची एक रिप्लिका बघायला मिळाली. पण जे काही असो, Ajit Pawar ऍक्टिव्ह होत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये धुगधुगी संचारलेली आहे, मोठमोठे कार्यक्रम केले जात आहेत आणि एक जरा हलचल काहीतरी माजलेली आहे असं वातावरण वात वाटत होतं आणि राष्ट्रवादी Ajit Pawar सज्ज झालेले आहेत विधानसभेसाठी असं एक वातावरण होतं. पण हाय रे देवा, पुन्हा एकदा या सगळ्या वातावरणाला टाचणी लागली ती अमित शहा यांच्या वक्तव्यामुळे. आता हे वक्तव्य कुठे झालं? भाजपाच्या अधिवेशनात. कुठे झालं? पुण्यामध्ये. का झालं? कारण ते अधिवेशन का होतं? कारण सगळ्या या पराभवानंतर, पराभव अशा मी सारखा पराभव शब्द अशासाठी वापरतोय, जे प्रोजेक्शन Mahayuti नं भाजपनं स्वतःसाठी महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी मानलं होतं तेवढ्या जागा त्यांना मिळाल्या नाहीत, म्हणून तो पराभव. आणि त्याचं शल्य असल्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांना चेतवण्यासाठी, एक जोश भरण्यासाठी अमित शहा या अधिवेशनाला उपस्थित राहिले आणि त्यांनी एक जोशयुक्त आणि जोमदार जोरदार भाषण केलं. नो डाऊट अबाउट that, अतिशय उत्तम भाषण झालेलं आहे, कार्यकर्त्यांमध्ये जोश भरणारं ते भाषण होतं भाजपच्या. पण ते करत असताना पुन्हा एकदा टार्गेट आले शरद पवार. इनफॅक्ट पत्रकारांनी असं दाखवून दिलेलं आहे की त्या सगळ्या भाषणाचा मुख्य जोर आणि भर हा शरद पवार आणि अजित शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर राहिलेला आहे. त्यातला उद्धव ठाकरेंचा विषय बाजूला ठेवूया आपण, पण शरद पवारांच्या बाबतीत बोलत असताना अमित शहा इथपर्यंत बोलून गेले की शरद शाह तो शरद पवारजी तो भ्रष्टाचारियों के सरगना आहे, भ्रष्टाचार्यांचे नेते आहेत. आणि उद्धव ठाकरेंच्या बाबतीत ते म्हणाले औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत. आता तो विषय सोडून देऊया आपण, त्याची गणितं वेगळी आहेत उद्धव ठाकरेंवरच्या टीकेची. पण शरद पवारांवरची टीका पुण्यामध्ये जेव्हा तुम्ही करता त्यावेळी तुम्ही नरेंद्र मोदींच्या तशाच प्रकारच्या वक्तव्याचे काय परिणाम बघायला मिळाले आपल्याला भाजपच्या बाबतीत आणि राष्ट्रवादीच्या बाबतीत, याकडे दुर्लक्ष करता का? असं मानायला मुळीच जागा नाहीये, कारण अमित शहा हे अतिशय अत्यंत कष्टाळू रणनीतिकार आहेत, अत्यंत सूक्ष्म दृष्टी असलेले राजकीय रणनीतिकार आहेत. त्यांचं मायक्रो मॅनेजमेंट हे उत्तर प्रदेशपासून अनेक निवडणुकांमध्ये दिसून आलेलं आहे. या निवडणुकीच्या वेळी त्याचा प्र-, प्रभाव दिसला नाही, मात्र यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये अमित शहा अ-, अगदी अत्यंत वेगळी त्यांची यंत्रणा राबवतात, त्यांचे सर्वे वेगळे असतात, त्यांची माणसं वेगळी असतात, ती भाजपशी संबंधित नसतात. अशा अनेक गोष्टींची मिथकं तयार झाली, इतकं प्रमाणात त्यांचं एक वातावरण बनवण्यात आलं. त्यामुळे शब्दाचा अर्थ महत्त्वाचा मानणारा माणूस म्हणजे अमित शहा आहेत. आणि अशा वेळी महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका तोंडावर असताना लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींच्या द्वारे शरद पवारांवरती झालेली टीकेचे परिणाम भोगलेले असताना पुन्हा एकदा पुण्यात भाजपच्या अधिवेशनामध्ये तुमचा मित्रपक्ष ज्या पक्षातून आलेला आहे किंवा ज्या पक्षातला मूळचा आहे किंवा त्याचा दावा करतो त्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी मैत्री असताना, सोबत असताना तुम्ही शरद पवारांवर टीका करता. आता इथे दोन तीन गोष्टी बघाव्या लागतात. अजित पवारांनी पूर्वी सुद्धा मोदींच्याही विधानानंतर बचावात्मक पवित्रा घेतला होता. मोदी कुणाबाबतीत बोलले ते आपल्याला बघावं लागेल, सहज बोलले असतील, चुकून बोलले असतील, अनवधानाने वगैरे. अजित पवारांनी स्वतः त्या विधानाचं समर्थन केलं नाही. चंद्रकांत पाटलांनी अशाच आशयाचं विधान केलं होतं की आमचं लक्ष संपवून टाकायचं आम्हाला शरद पवारांचं राजकारण, किंवा तत्सम प्रकारचं जे विधान होतं बारामतीच्या सीटच्या बाबतीत. त्यानंतर Ajit Pawar म्हणाले की चंद्रकांत पाटलांनी पुणे बघावं. ही सगळी उदाहरणं समोर असताना तरी सुद्धा तुम्ही पुण्या पुण्यामधून जेव्हा शरद पवारांना भ्रष्टाचार्यो का सरगना, आता इथे हे बघा बघावं लागतं पुन्हा, नरेंद्र मोदींनी या शरद पवारांना गुरु असल्या गुरुस्थानी असल्याचं जाहीरपणे मान्य केलेलं आहे. या शरद पवारांना पद्मविभूषण यांच्याच सरकारच्या कार्यकाळात मिळालेलं आहे. आणि असं आणि तेवढंच कशाला मी विसरून कसं चालेल, अमित शहा हे अधिवेशन बोलवत असताना शरद पवारांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीत सरकारशी एक समन्वय साधावा आणि मार्ग सुचवण्याचा प्रयत्न करावा म्हणून अधिकृत आमंत्रण हेच सरकार, भाजप Mahayuti चं सरकार त्यांना आमंत्रण पाठवतं. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी शरद पवार जाऊन भेटतात एकनाथ शिंदेंना. ही सगळी पार्श्वभूमी असताना अमित शहा पुण्यामध्ये म्हणतात शरद पवार भ्रष्टाचार्य के सरगना आहे. मग आता प्रश्न उपस्थित होतो की अजित पवारांचं या बाबतीत काय झालं असेल, आणि ते दिसूनही आलं, कारण पुन्हा एकदा Ajit Pawar पुन्हा एकदा अचानक अडचणीत आल्यासारखे दिसू लागले, मीडियाला टाळू लागले, यावरती विधान करणं टाळू लागले.
पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. मविआला तर हे जणू काही एक शुभचिन्हच वाटायला लागलं, कारण शरद पवारांवरची टीका म्हणजे सहानुभूतीची निर्मिती, सहानुभूतीची निर्मिती म्हणजे जागांची बेगमी, वातावरण आपल्या बाजूनं बदलून घेणं, नॅरेटिव्ह आपल्या बाजूनं सेट करणं, याची सुरुवात या अशा गोष्टींपासून होते. आणि त्याचा आयता चेंडू जर का भाजपच टाकत असेल तर त्यातून अनेक गोष्टी साध्य होतात. टीका करायची भाजपवर, मात्र ती पोहोचणार अजित पवारांना. Ajit Pawar डिफेन्सिव्ह, त्यांना काही बोलता येत नाही. आणि यावेळी अमित शहांनी नाव घेऊन म्हटलं की शरद पवार सरगना आहे. बरं, शरद पवार सरगना असतील तर इतक्या वर्षांमध्ये त्यांची जी काही भ्रष्टाचाराची प्रकरणं ज्याचे ते सरगना आहेत असं अमित शहांचं म्हणणं आहे, मग ती मंडळी आता कुठे आहेत, मग त्यांच्यावर कारवाई का नाही होत, असे सगळे प्रश्न उपस्थित होतात. आणि ही सगळी अस्वस्थता ही सगळी अस्वस्थता अजित पवारांना लक्षात आली की याचे परिणाम फक्त निवडणुकीपुरता नाही आहेत, निवडणूक तर पुढची गोष्ट आहे, विधानसभा, याचे परिणाम राष्ट्रवादीच्या अस्तित्वावरती येऊ शकतात, अजित पवारांपर्यंत येऊ शकतात. चर्चा अशी आहे की आजही अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधल्या अनेक नेत्यांना दोन तीन ऑप्शन्स आहेत त्यामध्ये. एक, अजित शरद पवारांवरची टीका टाळा, कारण ती आपल्या अंगलट येते. भाजपचं भाजपचं राजकारण आहे, पण आपल्याला महाराष्ट्रातलं राजकारण करायचं आहे, पश्चिम महाराष्ट्रातलं राजकारण करायचं आहे, मराठा बेस असलेल्या पक्षाचं राजकारण करायचं आहे, त्यामुळे शरद पवारांवरची टीका आपल्याला कारण नसताना उत्तरं द्यावी लागतात, पुन्हा ती घ्यावीच लागणार जबाबदारी, कारण शेवटी नातं कौटुंबिक आहे आणि शिवाय तुम्ही त्याच पक्षाचे आहात, त्यामुळे तो मुद्दा आहे. आणि याच्या जोडीला काही जण तर या लेवलला विचार करतायत की आम्हाला भांडणच नको, आम्ही अपक्ष म्हणून उभे राहतो, निवडून आल्यानंतर बघून आलो बघू आपण सरकार कोणाचे येते तिथे आपण जाऊया. अशी परिस्थिती सध्या राजकारणात पक्षापक्षांमध्ये आणि राष्ट्रवादी सुद्धा त्याला अपवाद नसावा अशी असताना जर का अशी विधानं येत असतील भाजपच्या सर्वोच्च नेत्यांकडनं तर ती अजित पवारांची अधिक कोंडी करणारा प्रकार आहे. आता जर का असं होत असेल सगळं तर आपल्याला एक मानावं लागेल ते असं, आणि एक ताजा रेफरन्स मी इकडे मुद्दामून लिहून घेतला होता की कसं हे अडचणीचं चाललेलं आहे ते. सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी आदिवासी क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या स्मारकाच्या बाबतीत निधी मिळत नाही म्हणून टीका सुद्धा केली, त्याच्यावरनं गिरीश महाजन आणि अजितदादांमध्ये वाद सुद्धा झाला वगैरे, याही गोष्टी पुढे आलेल्या आहेत. सांगायचा मुद्दा असा की आता जर का इतकं सगळी पार्श्वभूमी असेल तर एक पुढचा मुद्दा असा उपस्थित होतो की कदाचित Ajit Pawar आणि त्यांची राष्ट्रवादी Mahayuti त असू नये अशी श्रींची इच्छा आहे का? आता श्रींची इच्छा म्हणजे काय ते तुम्ही विचारू नका, त्याचा अर्थ लावावा लागेल आपल्याला, कारण या सगळ्यामध्ये सर्वाधिक अडचणी देत आहेत ते Ajit Pawar. मराठा आरक्षणाच्या बाबतीत बोलता येत नाही, ना क्रेडिट घेता येत आहे, शरद पवारांवरती टीका झाली ना डिफेंड करता येत आहे, ना समर्थन करता येत आहे. आणि याच्या जोडीला मग सुरू होतात अजित पवारांच्या अचानक सुरू झालेल्या दिल्ली वाऱ्या. आता दिल्लीत असताना सुद्धा परवाचीच Ajit Pawar अचानक रात्री आले आणि अमित शहांबरोबर त्यांची बैठक झाली. अनेक अर्थ सांगितले जात आहेत की ही जागा वाटपाबद्दलची चर्चा होती, ही भाजप राष्ट्रवादीतल्या विसंवादाला संवादात बदलण्यासाठीची बैठक होती.
सहकार खातं किंवा आधीच्या काही जुन्या प्रकरणांच्या बाबतीत पुढे अडचण येऊ नये, कारण ईडीने महाराष्ट्रातल्या सहकाराच्या काही प्रकरणांच्या बाबतीत स्थानिक इन्व्हेस्टिगेशनने ज्या प्रकारचा एक स्टान्स घेतलेला आहे, भूमिका घेतलेली आहे, त्याला चॅलेंज करायची भूमिका घेतलेली आहे एन्फोर्समेंट डिरेक्टरेटने. आणि या सगळ्याच्या बाबतीत Ajit Pawar भेटले असावेत अशी चर्चा आहे. पण मग अजित पवारांना इतकं सारखं अस्वस्थ का ठेवलं जात आहे? आता इथे आपण हा जो अंदाज बांधायचा प्रयत्न करतो की Ajit Pawar महायुतीत नको असं कुणाला वाटतंय का, श्रींची इच्छा आहे का? ते मानायचं कारण असं आहे की सध्या Ajit Pawar असल्याने झाला तर तोटा होऊ शकतो, फायद्याची शक्यता कमी आहे, असं वा अशी चर्चा महाराष्ट्राच्या आणि दिल्लीमधल्या सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये वावरताना ऐकायला मिळते. कशा प्रकारे? दोन तीन प्रकारे. अजित पवारांची त्या बाबतीतली न्यूसन्स किंवा विजयाची क्षमता, जिंकून आणण्याची क्षमता, वोट ट्रान्सफर करण्याची क्षमता आणि एकूणच वातावरण त्यांच्या बाजूने आहे का, तर ते दिसून येत नाहीये, हे महाराष्ट्रात आपल्याला बघायला मिळालं. दुसरी गोष्ट, शरद पवार यांच्या पक्षाला मिळालेल्या उत्तम परफॉर्मन्स नंतर किमान राष्ट्रवादीतल्या गटामध्ये अस्वस्थता आहे की नेमकं काय करायचं आहे. इतकंच काय, जे लोक फ्रिंजवरती होते आणि ह्याच्या वतीने मी मतदारापासून नेत्यांपर्यंत म्हणतोय की नेमकं आपण कुणाच्या बाजूने, काहींच्या बाबतीत डोक्यात शरद पवार, मनामध्ये Ajit Pawar, काहींचं मनामध्ये शरद पवार, हृदयात शरद पवार, पण डोक्यात Ajit Pawar. या सगळ्यांना आता स्पष्ट संकेत या निवडणुकीनंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर मिळालेले आहेत. आणि त्यांचं पारडं जर का शरद पवारांच्या बाजूने झुकू लागलं तर अशा वेळी अजित पवारांसाठी जागा सोडा, आणि त्या जागा लक्षात घ्या, यावेळी भाजपसाठी सुद्धा सोपी नाहीये निवडणूक. एकनाथ शिंदेना जागा सोडायच्या आहेत, भाजपचा एवढा मोठा सगळा पसारा आहे, एकशे पाच त्यांचे स्वतःचे आमदार, त्यात इच्छुक नव्हे, जागा अडचणी इतर कोणाला वाटा द्यायच्या असतील तर, आणि परफॉर्मन्स जर का एकशे शंभरच्या पुढचा असेल भाजपला तर त्यांना जागा दीडशेच्या वरती जिंकाव्या लागतील. दीडशेच्या वरचा आकडा साधारणपणे जो एकशे सत्तर एकशे ऐंशी पर्यंत, बोलताना ते दोनशे पर्यंत म्हणतात, पण एकशे सत्तर एकशे ऐंशीचा आकडा साधारणपणे एक लॉजिकल मानला जातोय. तर एकशे सत्तर एकशे ऐंशी पर्यंत भाजप लढवणार असेल तर उरलेल्या जागांचं वाटणी केली तर पुन्हा Eknath Shinde नाराज. आणि Ajit Pawar तर म्हणतायत की दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार एकोणीसचा जो राष्ट्रवादीचा परफॉर्मन्स आहे त्यानुसार पन्नासच्या आसपासच्या जागा मूळच्या त्या जागा मानून वरच्या जागा आम्हाला लढवायला हवेत, कारण आम्हाला सुद्धा आमचा स्कोर तेवढा गाठायचा आहे. तर अशा वेळी अजित पवारांना नकार देणं अवघड, जुनं काही खोदून काढणं अवघड, कारण आता तुम्ही त्यांना स्वीकारलेलं आहे. तर या पार्श्वभूमीवर अजित पवारांना सायोनारा टाटा बाय बाय करण्यासाठी आणि परस्परच त्यांनी काही निर्णय घ्यावा यासाठी ही श्रींची इच्छा आहे का, असा प्रश्न विचारला जातोय. याला आणखी एक कंगोर आहे. Ajit Pawar स्वतःच त्यासाठी इच्छुक आहेत अशी सुद्धा असा सुद्धा प्रवाद आहे आणि त्याला एक कारण आहे. शरद पवारांनी नुकतंच एका ठिकाणी माध्यमांसमोर बोलताना असं विधान केलं की आमचं घर मोठं आहे, सगळ्यांसाठी त्यात जागा आहे आणि लोक येऊ शकतात. पण जेव्हा पत्रकारांनी स्पेसिफिक विचारलं की Ajit Pawar येऊ शकतात का, त्यावेळी ते म्हणाले त्या बाबतीत मात्र वाईट काळामध्ये जे सोबत उभे राहिले ते आमच्या पक्षातल्या सहकाऱ्यांनी मिळून निर्णय घ्यायचा आहे. याचा अर्थ असा की शरद पवारांनी अजित पवारांसाठी दरवाजे बंद आहेत, ते येणार नाहीत, आणणार नाही, घेणार नाही असं काहीही विधान केलेलं नाही. आता हा जर का क्यू घ्यायचा म्हटला, याच्यातून अर्थ घ्यायचा म्हटला तर अर्थ असा होतो की अजूनही राज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाची दारं अजित पवारांसाठी किलकिली आहेत, उघडू शकतात. आता ही संधी Ajit Pawar घेणार का? आणि Ajit Pawar त्या हिंदी शब्द आहे फिराक में है क्या, Ajit Pawar अशा प्रयत्नात आहेत का, अशा प्रकारे इच्छुक आहेत का, या बाबतीत जर का संभ्रम असेल आणि अजित पवारांची पर्सनॅलिटी आतापर्यंत त्यांचं राजकारण पाहता असं असू शकतं असं मानलं जातं. पहाटेचा शपथविधी त्याला एक प्रकारे दाखला आहे की Ajit Pawar अगदी दोन दिवसात भूमिका बदलू शकतात. म्हणजे व्हर्च्युअली मानायचं म्हटलं, आतलं राजकारण माहीत नाही, व्हर्च्युअली मानायचं म्हटलं तर दोन दिवसाच्या पूर्वी तुम्ही यांच्याबरोबर होता, दोन दिवसात तुम्ही पुन्हा त्या पक्षामध्ये परत गेलात. आता जर का असं असेल तर याची चुणूक भाजप नेतृत्वाला आल्यामुळे ही श्रींची इच्छा आहे का हे मात्र बघावं लागेल. एक मात्र नक्की की राजकारणामध्ये महत्वाची अशी विधानं, काही घटना घडामोडी आपोआप घडत नसतात. योगायोगाला राजकारणात स्थान नाही असते, ती त्याच्या मागची सूक्ष्म यंत्रणा आणि सूक्ष्म प्लॅनिंग. आणि जर का विषय भाजपचा असेल, Mahayuti चा असेल, विधानं जर का नरेंद्र मोदी, अमित शहा करत असतील तर त्या विधानांना सहज घेण्यात काही अर्थ नाही, त्यामागचा दडलेला खोल अर्थ मात्र लक्षात घ्यावा लागतो आणि हीच कदाचित श्रींची इच्छा असू शकते. तुम्हाला काय वाटतं? तुमचे काही वेगळे अंदाज आहेत का? तुमचा काही होरा आहे का? जरूर कळवा. या व्हिडिओच्या खाली तुमच्या कमेंट बॉक्समध्ये ज्या कमेंट्स येतात मी आवर्जून वाचत असतो, जरूर कळवा आम्हाला. पुढारी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. मी स्वतः फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवरती म्हणजे एक्सवरती आम्ही मी ॲक्टिव्ह आहे. Pudhari news Instagram, Facebook, X या तिन्ही प्लॅटफॉर्मवरती ॲक्टिव्ह आहे. तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहत राहा pudhari news.